श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः.
गाव गाव कोणतं?
इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
हरियाणा काहीतरी आहे त्याचं तिकडचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कार्याला प्रारंभ करताना ज्या गणरायाचं स्मरण करून आपण कार्य सुरू करतो त्या कार्याला यशस्वीतेचा सुगंध प्राप्त होतो. म्हणून गणरायाचं स्मरण करून आपण आपल्या पुष्कर नवमांशाच्या काही पत्रिका बघत आहोत. पुष्कर नवमांश हा मुळातच देयत्व, आणि समर्पण याचा अर्क आहे. एखाद्याच्या कुंडलीत एक जरी ग्रह पुष्कर नवमांशामध्ये असेल तर त्याच्या व्यक्तिमत्वाला त्या ग्रहाचा सुगंध नक्कीच लागतो. आज एक कुंडली मी घेणार आहे, ती म्हणजे एका अत्यंत जगत कल्याण करणाऱ्या व्यक्तीची आहे. माणूस जेव्हा परमेश्वराच्या समोर आपल्यासाठी काही मागत असतो तेव्हा तो संसारी माणूस असतो, परंतु जो जगासाठी काही मागतो तो निर्विकारपणे, निसंशयपणे एक महान संतांच्या भूमिकेतून जगत कल्याणाची इच्छा करीत असतो. आणि अशा जगाच्या कल्याणाची काळजी वाहू पाहणाऱ्या एका व्यक्तिमत्वाची ही पत्रिका आहे. जन्म आहे सहा चार एकोणीसशे एकावन्न आणि जन्म वेळ आहे रात्री एक वाजून पन्नास मिनिट. इचलकरंजीचा जन्म आहे आणि या कुंडलीमध्ये लग्नबिंदूच हा पुष्कर नवमांशामध्ये आहे. मकर लग्न आहे आणि उत्तराषाढा नक्षत्राचं द्वितीय चरण म्हणजे पुन्हा कन्या नवमांश आणि हा आहे पुष्कर नवमांश. या पुष्कर नवमांशाला जन्मतःच जर इथं ती व्यक्ती लग्नबिंदूतूनच पुष्कर नवमांशाचा उगम घेऊन जन्माला येत असेल तर निश्चितपणे या व्यक्तीचा एक संपूर्ण जीवन चारित्र्याचा सारांश म्हणजे केवळ देणं आणि सर्वांच्या हितासाठी कार्य करणं ही एक महत्वाची गोष्ट निसर्गतःच प्रारब्धानेच त्यांच्या व्यक्तिमत्वात रुजवलेली आहे. लग्नबिंदू हा खूपच महत्वाचा, कारण त्यातूनच षोडशवर्गीय कुंडल्या जन्माला येतात आणि लग्नबिंदूपासूनच सर्व ग्रहांची मांडणी होते.
कर्केचा गुरु असेल, उच्चीचा असेल, पण तो कुठल्या स्थानात यावा हे लग्नबिंदू ठरवेल. एखादा उच्चीचा ग्रह जर कचरा कुंडीमध्ये पडला तर त्याच्यापासून काय फायदा होईल? परंतु एखादा उच्चीचा ग्रह एखाद्या केंद्र किंवा त्रिकोण स्थानी पडला तर त्याचं वैभव, त्याचं श्रेष्ठत्व, त्याचे गुणगान त्या व्यक्तीच्या पूर्ण व्यक्तिमत्वाला मोहरून टाकेल. तर त्यासाठी लग्नबिंदूची मदत अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून हा लग्नबिंदू म्हणजेच प्रथम भावाचा अधिष्ठाता आहे, कुंडलीचा सार्वभौम राज्यकर्ता आहे. आणि या कुंडलीला हा लग्नबिंदूच मुळी पुष्कर नवमांशात आलेला असल्यामुळे लहानपणापासूनच हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची जागा नावाला संसारिक बंधनामध्ये अडकण्याचा योग जरी आला तरी संसारापासून विमुक्त होऊन साधू संतांच्या दुनियेमध्येच रमणारा हा एक छोटा बालक होता. आणि त्यामुळं मोठमोठाल्या विद्वज्जनांच्या सहवासातच मोठा झाल्यामुळे ऐहिक गोष्टीचं फारस म्हणजे काय आकर्षणच नाही. लहानपणापासून अगदी भूतदया अंतःकरणात रुजलेली, एखादा जखमी झालेला पक्षी त्याला हळुवारपणे जवळ घेऊन त्याला उत्तम रीतीनं त्याचं प्रकृती स्वास्थ्य तयार होईपर्यंत सांभाळणं किंवा द्या किंवा एखाद्या अनाथ मुलांना मदतीचा हात देणं, आडल्या नडल्यांना चांगल्या प्रकारच्या मार्गदर्शनाने, योग्य सुयोग्य मार्गदर्शनाने त्यांना त्यांच्या जीवनाचा प्रकाश दाखवणं, ही गोष्ट सातत्याने हे करीत गेल्यामुळे एक ज्ञानाचं आवर्तन आणि परोपकाराचं देयत्वाचं असलेलं सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वाला खुलून गेलं. आजही एका मोठ्या मठाचे मठाधीप म्हणून ते कार्य करतात आणि मठाच्या प्रत्येक गोष्टीत त्याच्या उन्नतीसाठी म्हणून सातत्याने प्रयत्नशील राहतात. मठाच्या असलेल्या कितीतरी गोष्टी ज्या केवळ दुर्लक्षित केल्यामुळं किंवा अ चांगल्या प्रकारचा व्यवहार न केल्यामुळं दुरावस्था जी प्राप्त झालेली आहे तिथे स्वतः लक्ष घालून सर्वांच्या उत्कर्षासाठी किंवा जनतेला त्यातून लाभ व्हावा अशा प्रकारच्या योजना म्हणजे वैदिक शाळा काढणे, गोशाळा चालवणे किंवा संस्कार वर्ग चालवणे, स्त्रियांच्यासाठी काही विशेष अशा प्रकारची कामाची योजना करणे, लहान अनाथ मुलांच्यासाठी वसतिगृह चालवणे, अशा प्रकारचे अनेक कामे यांनी यांच्या या मठाच्या निधीतून साह्यातून सुरू केली. आणि गोरक्षक परिपालक स्त्री पुरुष आणि मुले या सर्वांच्यासाठी म्हणून जातीनिशी लक्ष देऊन काम करत असताना मठाची कितीतरी असलेली मोठ्या प्रमाणातली जमीन जी काही पडीक आणि काही शेतकऱ्यांनी ताबा घेतलेली ती सुद्धा खर तर एका माणसाचं हे काम नाही, परंतु ती सुद्धा कोर्टात लढून आणि आपल्या स्वतःच्या मठाच्या हितासाठी म्हणून त्या जमिनीचा ताबा मिळवणे आणि त्या जमिनीतील असलेल्या उत्पन्नातून अशा प्रकारचं विश्व वैश्विक समाज कार्य करणे, विश्वाच्या सुखासाठी मोठे यज्ञ करणे आणि गोरगरिबांच्यासाठी अन्नछत्र सुरू करणे, अनेक गोष्टी, अनेक चांगल्या गोष्टी त्यांनी राबवल्या आणि त्यातून समाजाला त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सुगंध प्राप्त झाला.
घेऊन हेच
तेव्हा हे कन्या नवमांशाचं जे अ पुष्कर अंश आहे कन्या नवमांशाचा, हा मुळातच बुध हा बुद्धिमान आणि चतुर, शिवाय कन्या राशी ही व्यवहारिक आणि त्यामुळे व्यवहाराच्या दृष्टीने स्वतः साधू संत असूनही या आपल्या अवतीभोवतीच्या समाजाचा कसा उत्कर्ष होईल आणि आपल्या या मठाला देखील एक वैभवाची झलक कशी प्राप्त होईल यासाठी सदैव जागरूक असलेल्या या व्यक्तीने कधीही कधीही स्वतःच्या अर्थात संन्यासाला या गोष्टीचं भानही नसावं आणि त्याप्रमाणे स्वतःच्यासाठी म्हणून किती आजारी पडलं, किती त्रास झाला तरी स्वतःहून कुठल्या मेडिकलचा खर्च त्यांनी केला नाही. डॉक्टरांनी आपण होऊन त्यांना तपासून काही औषधं दिली तर तेवढी घेणार. म्हणजे इतकी निस्पृहता आणि एवढी देयता ही या पुष्कर नवमांशाच्या मुळे त्यांना प्राप्त झाली. जीवनामध्ये केवळ देणे आणि देणे या प्रकारचं हे व्यक्तिमत्व केवळ लग्नबिंदूच्या या पुष्कर नवमांशाने त्यांना दिलं आणि या अशा प्रकारच्या स्वतःला झोकून जीवन जगणाऱ्या आणि स्वतःला झोकून इतरांच्यासाठी म्हणून अविरत कार्यरत राहणाऱ्या या व्यक्तिमत्वाला घडवण्याचं काम या पुष्कर नवमांशाने केलं. त्यामुळं या व्यक्तिमत्वाचा इथे गौरवाने उल्लेख करावा लागतो आणि पुष्कर नवमांशाची ख्याती या व्यक्तिमत्वाकडे बघितलं की आपल्याला पटते. तशीच आणखी एक कुंडली मी विवेचन पुष्कर नवमांशाचं फक्त विवेचन करणार आहे आणि बावीस सहा एकोणीसशे त्र्याण्णवचा जन्म आहे. दुपारी दोन वाजताचा जन्म, रात्री दोन वाजताचा जन्म आहे. आणि नालागड उत्तर प्रदेशामधील असलेल्या एका गावात या व्यक्तीचा जन्म झालेला आहे. तेव्हा यांचा बुध हा कर्क राशीच्या पुनर्वसू नक्षत्राच्या चौथ्या चरणात म्हणजेच कर्क राशीच्या प्रथम चरणात हा वर्गोत्तम झालेला आहे. आणि त्यामुळं या बुधानी दिलेल्या ज्या पुष्कर नवमांशाच्या असलेल्या गोष्टी आहेत त्या त्यांना त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेल्या आहेत. तर आणखी इतर ग्रह पुष्कर नवमांशात आहेत, पण त्यातले त्यात बुधाला मिळालेला हा पुनर्वसूचा कर्क नवमांश आणि वर्गोत्तम नवमांश हा पुन्हा विशेष आहे. बुध हा मुळातच बौद्धिकतेचं सावट घेऊन आपल्या जीवनामध्ये आपल्या बुद्धीच्या जोरावर व्यक्तिमत्वाची अलौकिकता घडवण्यामध्ये पटाईत आहे. आणि कर्क नवमांश हा चंद्राचा वर्गोत्तम असलेला आणि गुरुचं नक्षत्र म्हणजे पुनर्वसू नक्षत्र, चंद्र आणि गुरु यांचं एकत्रित होणारं संयोगीकरण म्हणजे गजकेसरी योगाची झलक. आणि ती इथं आणि नवमांशामध्ये देखील जेव्हा आपल्या पुढे येते तेव्हा या व्यक्तीचं असलेलं वैभव, या व्यक्तीचं असलेलं व्यक्तिमत्वाचं समृद्ध असणे आणि त्यातून त्यांनी पुष्कळ काही कमवणे, मिळवणे, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर श्रेष्ठत्व प्रस्थापित करणे या गोष्टी त्यांच्या जीवनात सहज साध्य झाल्या. व्यक्तिमत्वाला चंद्राचा एक आणि गुरुचा स्पर्श झालेला असल्यामुळे या पुष्कर नवमांशामध्ये या व्यक्तीनं गुरु आणि चंद्राच्या साह्यानं आणि स्वतःच्या असलेल्या या चंद्र आणि गुरुच्या गजकेसरी योगाच्या साह्यानं बुद्धिमत्तेची आघाडी गाजवून इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये खूप मोठी अ प्रचंड अशा प्रकारची ज्ञान समृद्धता प्राप्त केली. आणि त्यामध्ये फार मोठ्या स्तरावर आजही त्यांचा म्हणजे शिक्षणाचा योग आहे. मोठ्या स्तरावर, मोठ्या कंपनीत, मोठ्या पदावर काम करून इतरांना मार्गदर्शन करणे आणि जे कोणी आडले निडलेले आहेत किंवा ज्यांना सहाय्याची गरज आहे त्यांना मोफत मुक्त अशा प्रकारचं मार्गदर्शन करणे, त्यातून त्यांना पुष्कळांना त्यांनी कामाचा हात दिला आणि त्यांच्या कुटुंबाची असलेली देखभाल करणे, त्यांना आस्थेने चौकशी करणे, या गोष्टी पण त्यांनी केल्या. पण त्याचबरोबर नुसता हा बुध म्हणजे या कर्क नवमांशामध्ये आहे, परंतु या बुधाच्या व्यक्तिमत्वानुसार एखाद्या गोष्टीचं जर त्यांना आवड निर्माण झाली किंवा एखादी गोष्ट जर आपल्या व्यक्तिमत्वात रुजावी किंवा आपल्या कंपनीमध्ये तिचा उत्कर्ष व्हावा असं वाटलं असेल तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे सेमिनार घेऊन अनेक बुद्धिमंतांचा मेळावा एकत्र करून आपल्या ज्ञानाचा दुसऱ्याला सुगंध दिला आणि दुसऱ्याच्या ज्ञानापासून आपल्या व्यक्तिमत्वाला एक जडणघडण प्राप्त करून घेतली. द्यावे आणि घ्यावे या वृत्तीने आणि जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, या वृत्तीनं आपल्या ज्ञानाचा प्रचार प्रसार आणि देयत्वाची ही असलेली एक कळकळ त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसून येते. सामान्यातून असामान्य होणार हे व्यक्तिमत्व आणि सामान्याला असामान्य बनवण्याचं ध्येय घेतलेले हे व्यक्तिमत्व या पुष्कर नवमांशाने त्यांना दिलं. आणि हा गुरुचा नवमांश, गुरुच्या नक्षत्रातील हा नवमांश असल्यामुळे या व्यक्तीच्या प्रत्येक कृतीला एक धर्म म्हणजे जनसेवा हाच धर्म आणि जनतेच्या दुःखाचं निवारण करणं हीच माणुसकी या दृष्टिकोनातून त्यांचं जीवन आजही घडत आहे आणि आजही ते कार्यरत आहेत. आपल्या कार्यामध्ये उत्तर प्रदेशामध्ये त्यांचं एक फार मोठं स्थान आहे आणि आपल्या कार्यामध्ये ते अखंडपणे आपण ज्याप्रमाणे म्हणतो की अहोरात्र ते कष्ट करून, म्हणजे मोठ्या पदावर जरी माणूस गेला आणि पैशाने जरी तो श्रीमंत झाला तरी मनाची श्रीमंती, विचाराची श्रीमंती आणि माणुसकीची श्रीमंती जी हवी आहे ती यांच्यामध्ये आहे. त्यामुळे लहानातल्या लहान व्यक्तीनं जरी त्यांना काही विचारलं तरी त्याला तुच्छ न मानता किंवा घरी सुद्धा कुणीही गेला तरी त्याचा मान सन्मान करणे आणि त्याला योग्य मार्गदर्शन करणे हे ध्येय असल्यामुळे या पुष्कर नवमांशाच्या व्यक्तीचं एक व्यक्तिमत्वच असं प्रचंड मोठं होऊन गेलेलं आहे की समाजामध्ये त्यांना एक आगळं वेगळं स्थान प्राप्त झालेलं आहे. बुध या कुंडलीचा, ही कुंडली म्हणजे मेष लग्नाची आहे आणि बुध या कुंडलीचा षष्ठेश आहे, त्याचप्रमाणे तो पराक्रमेश आहे. म्हणून स्वतःच्या वाक्चातुर्याने, स्वतःच्या बुद्धिमत्तेने यांनी डे टू डे जीवनामध्ये सुद्धा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणून कार्याची दिशा ही समाज परिवर्तक केलेली आहे. हे सगळं यश या पुष्कर नवमांशाने त्यांच्या हातात दिलेलं आहे. आणि म्हणून पुष्कर नवमांश हा स्वार्थापेक्षा दुसऱ्याच्या सुखाचा विचार करून स्वसाध्य देखील साधणारा अशा प्रकारचा आहे. स्वतःच्या ध्येयाची परिपूर्तता साधण्यासाठी म्हणून अनेक प्रकारच्या दुःखाला त्यांनी निर्विघ्नपणे पार पाडलं, अनेक प्रकारचे अडथळे त्यांनी निर्विघ्नपणे पार पाडले आणि आज एका अत्यंत म्हणजे सन्माननीय जागेवर त्यांना विराजमान होता आलं आणि दुसऱ्याने देखील त्या प्रकारे चांगल्या स्थितीमध्ये चांगल्या जागेवर त्याला जीवनभर आपल्या अ ज्ञानाचा उपयोग करून घेऊन जगता यावं यासाठी सातत्याने असलेलं त्यांचं मार्गदर्शन म्हणजे जगी जे दीन अतिपतित तयांना जाऊनी उठवावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व स्वतःचा विचार न करता दुसऱ्याच्या सुखासाठी झोकून देऊन त्याला त्याच्या सुखाच्या उंबरठ्यावर नेऊन उभं करणं ही जी या बुद्धीची, या व्यक्तिमत्वाची, या ज्ञानाची ओढ आहे ती या पुष्कर नवमांशामुळे आहे. आणि त्यामुळं अशा व्यक्तींना आपण खरोखर मनापासून नमस्कार करून अशाच व्यक्ती जन्माला याव्यात की ज्यांना पतित समाजाचं बोट धरून. धन्यवाद वेदचक्षुला आणि श्रवण करणाऱ्या सर्वांना.